तुम्हाला नेहमीचा विषय असतो की राहण्याचा, कुठं राहायचं, रूम कशी बुक करायची, तर ह्या कॅरॅव्हॅनमुळं तुम्हाला तो प्रश्न कुठं सत- सतावत नाही. आणि आपल्याला हॉलची पण आपण व्यवस्था ठेवलेली आहे, मग त्यावर सगळ्या सुविधांचा तुम्ही वापर करून घेऊ शकता. तर ह्या व्हॅनमध्ये तुम्हाला ना दोन ए सी, एक चालत्या गाडीचा ए सी वेगळा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही मुक्काम करताल त्यावेळेचा एक ए सी वेगळा आहे. टी व्ही आहे, ए सी जर नको असेल तुम्हाला तर फॅनची सुविधा केलेली आहे. सहा लोकांसाठीचा हा मोठा सोफा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय प्रवासातला म्हणजे वॉशरूम, ते मी पूर्ण सुसज्ज ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही अगदी महिनाभर जरी बाहेर जायचं म्हटलं तरी सुद्धा तुम्ही ह्या गाडीचा वापर करू शकता. मी सुनीता निराळे, डिफेन्समध्ये ॲज अ सिव्हिलियन सर्व्हिसला होते. मला फिरण्याची आवड, मग लॉकडाऊनमध्ये वेळ मिळाल्यामुळं काय करायचं असं करत यूट्यूब वगैरे पाहत राहिली, तर त्याच्यामध्ये ही कॅरॅव्हॅन कन्सेप्ट मला कळाली. मग मी माझं त तयारी पूर्ण करून आर्थिक वगैरे बाकी तयारी डिझाईनचं वगैरे डोक्यात थोडं ठेवून माझी ही कॅरॅव्हॅन सखी बनली आहे. तर आतापर्यंत कॅरॅव्हॅन सखी परदेशामध्ये जास्त आपण पाहत आलेलो आहोत, भारतामध्ये तसा हा प्रकार अजून थोडा नवीन आहे. ती संकल्पना काय आहे ती लोकांना कळावी म्हणून सुद्धा मी थोडं डेमो टाईप लोकांना दाखवण्यासाठी पण ती सुरुवात केलेली आहे. तर मी जानेवारी म बावीसमध्ये फोर्सची सव्वीस सीटर एक शेलमधलं मॉडेल आहे नवीन आलेलं, ते मी विदाऊट सीटर ते मॉडेल घेतलं आणि नंतर मला डिझाईन वगैरे करून त्याला कस्टमाइज करून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्चेसिंगपासून माझ्या आर सी बुकवरती सुद्धा कॅरॅव्हॅन ट्रेलर म्हणून आपला शब्द आलेला आहे. त्याच्यावरती माझी थोडी आर्किटेक्ट लाईन होती, ड्राफ्ट्समन वगैरे, माझा सिव्हिल ड्राफ्ट्समन कोर्स झालेला, त्यामुळे ती एक लाईन आणि प्लस मी एक महिला, तेव्हा बाहेर गेल्यावरती आपण फिरायचं जर असेल तर काय काय आपल्याला गरजा आपल्या असू शकतात ह्याचा विचार करून माझं हे सगळं डिझाईन झालेलं आहे. मुख्यतः असं किचन कोणाला पाहायला मिळत नाही की जे इंडियन टाईपमध्ये मी पूर्ण तो किचनचा एक सेटअप बनवलेला आहे. आणि हे सगळं आपण आर टी ओ पासिंग करून घेतलेलं आहे महत्त्वाचं, कारण ह्याला आर टी ओचे खूप सारे नियम आहेत, तर त्या नियमानुसार बनवल्यामुळं मला कुठेही कधीही त्रास होत नाही प्रवास करताना, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसऱ्या ह्यातल्या नियमाचं मी मुद्दाहून लोकांना ही माहिती देत असते की आता सरकार ह्या कॅरॅव्हॅन व्यवसायासाठी खूप चालना देत आहे, तर त्यामुळे त्यांनी बरेचसे जी आर वगैरे बदलणं पण चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये जर तुम्ही एम टी डी सीमध्ये जर रजिस्टर्ड केलं तर महाराष्ट्र स्टेटचा पाच वर्षासाठीचा रोड टॅक्स माफ याला, की जेणेकरून उत्पन्नाचं एक साधन पण वाढावं किंवा एक त्यांना एक त्याची सोय वगैरे व्हावी म्हणून ती पण मी एम टी डी सीमध्ये आपल्या पुणे विभागामधले माझी पहिली गाडी रजिस्टर्ड झालेली एम टी डी सीमध्ये. मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा म्हणजे ह्या सगळ्या व्हिडिओज वगैरे बघितले ना, तर मला आवडलं ते की आपला भारत म्हणजे आज का परदेशातली लोकं आवर्जून बघायला वगैरे येतात आणि इथं असून सुद्धा आपण हे काही नाही पाहत. आणि टुरिस्टवाल्यांचं जर म्हणताल तर ते कसे करतात ना, तीन दिवसाचं चार दिवसाचं त्यांचे जितके दिवस असतील तसं पॅकेज तुम्हाला देतात आणि म्हणजे मेन मेन फक्त जे ठिकाण आहेत ती फक्त तुम्हाला दाखवतात की जेणेकरून आजूबाजूचं आपण बरंच सोडून देतो आणि नंतर मग कळतं अरे इथं हे होतं ते होतं. तर माझ्या गाडीचा तो फायदा एक आहे. मला पर्सनल ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे म्हणून मी ते खरं बनवलं. त्यामुळे मी कुठेही जरी आता गेलो आपण तर जसं तुम्ही जाताल का आज कुठं हॉटेलमध्ये गेले, कुठं चहा प्यायला थांबले, तर आपण लोकल लोक तुम्हाला माहिती सांगतात इथं हे आहे बाबा, इथं आहे ते बाबा, तर ते तुम्ही बघू शकता. तो खूप मोठा ह्याचा फायदा आहे की तो पूर्ण एरिया तुमचा कव्हर होतो. आणि शिवाय म्हणजे डिझाईन आपण असं केलेलं असल्यामुळं तुम्हाला नेहमीचा विषय असतो की राहण्याचा, कुठं राहायचं, रूम कशी बुक करायची, तर ह्या गाडीमुळं तुम्हाला, ह्या व्हॅनमुळं, कॅराव्हॅनमुळं तुम्हाला तो प्रश्न कुठं सत सतावत नाही. आणि आपल्याला हॉलची पण आपण व्यवस्था ठेवलेली आहे की एक वीस मीटरची वायर ठेवलेली आहे सेपरेट. मग आता बऱ्यापैकी ही कन्सेप्ट माहिती होत चाललेली आहे, त्याच्यामुळं कसं होतं आहे, ती वायर आपण कुठेही प्लग करू शकतो. त्याच्याबद्दल आपण त्यांना चार्जेस वगैरे देतो की रात्री गाडी बंद ठेवून ही जी काही पूर्ण सिस्टीम आहे ती त्याच्यावरती चालू राहते. म्हणजे मग त्यावर सगळ्या सुविधांचा तुम्ही वापर करून घेऊ शकता, जसे ए सी वगैरे, जे काही किचन, बाकी टी व्ही वगैरे ते तुम्ही वापरू शकता. म्हणजे त्याच्यात अजून एक फायदा की तुम्हाला हवं तिथं थांबता येतं, हा सगळ्यात महत्त्वाचा. की जसं तुम्ही पावसाळ्यामध्ये कुठल्या एखादा धबधबा वगैरे छान दिसला किंवा जातात एखादं जंगल वगैरे छान की जिथं सेफ्टी आहे त्या ठिकाणी थांबू शकता, किंवा एखादा नदी किनारा छान की तुम्हाला गाव वगैरे सेफ्टी वाटलं ते, तर तुम्ही तिथं सुद्धा थांबून हे करू शकता. रात्रीचा हॉल्ट वगैरे घेऊन एक खरा निसर्गाचा आनंद, जे सौंदर्य आहे ते तुम्ही अनुभवू शकता ह्या गाडीमुळं. तो मला फार महत्त्वाचा विषय वाटला. मी आता पूर्ण मग रजिस्टर्ड वगैरे करून जे काही व्यावसायिक त्याचे पूर्ण होतं ती सगळी हे करून टा केली आणि मी आता रेंटेड वगैरे पण द्यायला सुरुवात करणार आहे म्हणजे लवकरच. आता पहिली ह्याच्यातली महत्त्वाची गोष्ट की तुम्ही सहा जण जाऊ शकता, की सहा जणांसाठी हा पूर्ण बेड होतो, आठ बाय सॉरी सहा बाय दहाचा एक बेड होतो पूर्णपणे. तर तुम्ही सहा जण आरामात त्याच्यामध्ये झोपू शकता. त्यावर जे तुम्हाला तीन जणांसाठी म्हणा किंवा दोन दोन लोकांसाठी वगैरे रूम ज्या घ्यायला लागतात ते, तर त्या रूम तुम्हाला घ्याव्या लागणार नाहीत. हा एक महत्त्वाचा फायदा. आणि काही वेळेला तुम्ही बघता पर्यटन स्थळावरती तुम्हाला ऐन वेळेला रूम वगैरे मिळत नाहीत, तर त्यामुळं ती एक मोठा प्रश्न जो असतो, प पूर्वीचं पहिलं बुकिंग करून ठेवा, नाही जाई जमलं तुम्हाला तर ते तुमचे ॲडव्हान्स वगैरे असतो तो, ते जे नुकसान होत असतं किंवा जी काही असुविधा होत असती ती या गाडीमुळे होत नाही. एक कारव्यांचं चौकशी करायला सुरुवात करा, सरकारचे जी आर वगैरे काय आहेत किंवा माहिती काढा, तर तुम्हाला ती नक्कीच सरकारकडनं मिळणार आहे. कारण भारतामध्ये पर्यटन हा खूप मोठा विषय आहे आणि लोकांसाठी ते उत्पन्नाचं साधन आहे. घरगुती अगदी महिला म्हणा किंवा आज कोकणसारखा भाग घेतला आपण तर तिथंसुद्धा त्याला खूप उत्पन्न मिळू शकतं. पण मग ह्याच्यामुळं अजून लोकांना म्हणजे कसं की नाही राहायची त्यांच्याकडे व्यवस्था, तर जेवणा खाण्याचं पण म्हणा हे म्हणा, तर त्यांना ते उत्पन्न होऊ शकतं. आता ह्या व्हॅनमध्ये तुम्हाला ना एक तर महत्त्वाचे दोन ए सी मिळणार आहेत, दोन ए सी, एक चालत्या गाडीचा ए सी वेगळा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही मुक्काम करताल त्यावेळेचा एक ए सी वेगळा आहे. टी व्ही आहे, परत म्युझिक सिस्टीम इथं दिलेली आहे. ए सी जर नको असेल तुम्हाला तर फॅनची सुविधा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सहा लोकांसाठीचा हा मोठा सोफा होऊ शकतो. इथं जर बघताल तर एक आपण इंटरकॉम ठेवलेला आहे की ड्रायव्हर्सशी तुम्हाला संपर्क करता येतो, तिथं ती लाईट सिस्टीम वगैरे ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय प्रवासातला म्हणजे वॉशरूम, की ते जे वॉशरूम आहे ते मी पूर्ण सुसज्ज ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये पाण्याची टाकी एकशे साठ लिटरची आपण पंपिंगनी तुम्ही ते वापरू शकता, त्यात गिझर वगैरे पण सुविधा आहेत, प्लस किचन वगैरे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन पाच किलोचे सिलेंडर ऑथराईज आहेत. वेगळा एक स्टोव टाईप आहे की तुम्हाला कधी जर वाटलं चहा वगैरे करावा असेल तर तुम्ही सेपरेट तो घेऊन तो चहा वगैरे तुम्ही करून किंवा नाश्ता वगैरे करू शकता. आणि प्लस बिलकुल घरच्यासारख्या मी ट्रॉलीज ठेवलेल्या आहेत.
मागे पस्तीस लिटर पाण्याची एक वेगळी टाकी ठेवलेली आहे. मागचं दार जर उघडलं तर आपण कुठेही थांबून आपण किचन वगैरे जे काय स्वयंपाक वगैरे, कारण बऱ्यापैकी काय होतं, बाहेर गेलं की आपल्या मनासारखं जेवण आपल्याला मिळत नाही आणि आपली जी आवड आहे ती आपण हे करू न शकता कधी कधी त्या जेवणाचा वगैरे आपल्याला त्रास पण होतो की त्यामुळे पुढचं आपण पर्यटनाचा आनंद घेऊ शकत नाही. हा पण एक माझा अनुभवाचा विषय होता, हा तो मी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. म्हणजे तुम्ही अगदी महिनाभर जरी बाहेर जायचं म्हटलं तरीसुद्धा तुम्ही ह्या गाडीचा वापर करू शकता, छानपैकी फिरू शकता. माझं नाव सुनीता निराळे आणि सुनीता टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाने मी कंपनी उघडलेली आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे कॅराव्हॅन सखी म्हणून.